नमस्कार आपण बहुजन हिताय न्यूज चोवीस च्या प्रक्रिये चार जून रोजी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी ही एम आय टी कॉलेज बायपास येथे संपन्न होणार आहे त्या दृष्टीकोनातली संपूर्ण तयारी झालेली असून आज उमेदवारांच्या सुधारण उमेदवारांची बैठक घेऊन त्यांना आम्ही सगळे आयोगांच्या सूचना आणि गाईडलाईन्स त्यांना सांगितलेले आहेत आणि आपल्या माध्यमातून सुद्धा मान्य जो हा विषय आम्ही घेऊन जातो मतमोजणी केंद्रावर जी जी प्राथमिक तयारी व्हायला पाहिजे ती संपूर्ण आलेली आहे त्यामध्ये पोलीस बंदोबस्त आणि मतमोजणी केंद्रातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या टेबलच्या अर्जमेंट प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चौदा टेबल्स त्या ठिकाणी लावले जाणार आहेत त्यासाठी जवळजवळ नऊशे नव्वद अधिकारी कर्मचारी आम्हाला मतमोजणी केंद्रामध्ये प्रत्यक्ष मतमोजणीचं काम करण्यासाठी लागणार आहे बाहेर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावण्यात येणार असून जवळजवळ सत्तर पोलीस अधिकारी डी सी पी ए सी पी पी आई बी पी आई सत्तर अधिकारी आचे पेक्षा जास्त पुलिस कर्मचारी तैनात सी आर पी एफ आव पुलिस से पिस्तीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्ता रहें उम्मीदवार पेमेंट नीमने सदर्भ आपकी कार्य मरदा है ठीक संगे है नमुना अठारह दोन भर दोनों प्रतिमति दोटो सहित नहीं अर्ज दी आरोपी में जे उमेदवार मतमोजनी जो एजेंट नियुक्त कराए थे नियुक्त करता है ये सर्व सूचना हमें देखो मतमोजनी सुरुआत पोर्टल बैलेट पेपर मतमोजनी सुरु हो मतमोजनी दोन सर्वांनी ऑब्झर्व्हरची नियुक्ती भारत निवडणूक आयोगाने केलेली आहे एक आपले ऑब्झर्वर जे निवडणूक आलावधीमध्ये होते आपल्यासाठी असणार आहे आणि दुसरे एक ऑब्झर्वर किंमत विधानसभा मतदारसंघासाठी आयोगाने केले जाणार आहे आणि या दोन्ही ऑब्झर्वच्या उपस्थितीमध्ये उमेदवार किंवा त्यांच्या एजंटच्या उपस्थितीमध्ये सकाळी सात वाजता म्हणून पूर्ण केलं जाणार आहे आणि आठ वाजता सर्व उपस्थितांना गोपनीयतेची माहिती देऊन गोपनीयतेची अँड देऊन बरोबर आठ वाजता मतमोजणीला त्या ठिकाणी प्रारंभ होणार आहे निकालाच्या अंदाजाबद्दल आम्ही अनुभव एक्झॅक्ट आपल्याला काही परफेक्ट प्रिडिक्शन करता येत नाही आहे परंतु अगोदर टप्पाने मतमोजणीचा प्रारंभ करायचा आहे त्याच्यानंतर जेव्हा प्रत्यक्ष टेबलवर कंट्रोल युनिटद्वारे जे मतमोजणी होणार आहे आपल्याकडे जवळजवळ सदोतीस उमेदवार आणि मोठा जणांची नावं डिस्प्ले होणे त्यांची मतं लिहून घेणे प्रत्येक एजंटाला दाखवून त्यांचं समाधान करून घेणे आणि त्याच्यानंतर रिझल्ट शीट भरल्यानंतर त्या राऊंडचा काउंटिंग एजंटची सही त्याच्यावर घेणं बंधनकारक आहे ती सर्व प्रक्रिया करायला प्रत्येक राऊंडला किमान वीस ते पंचवीस मिनिट लागणार आहे आणि अशा अशा पद्धतीनं आपल्याकडे औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये मॅक्झिमम सत्तावीस राऊंड होणार आहेत सत्तावीस फेऱ्या पूर्ण कराव्या लागणार आहे की पूर्ण झाल्यानंतर म्हणजे कंट्रोल युनिटमधले मतमोजणी संपल्यानंतर व्ही पॅट मधल्या ज्या काही स्क्रीप आहेत भारत निवडणूक आयोगाच्या विधानसभा मतदारसंघाचे पाच केंद्र रँडमली सिलेक्ट करायचं आहे आणि त्या पाच केंद्रावरचे व्हिव्ही पॅटर्स मोजावं लागणार आहे आणि याला मात्र जास्तीचं वेळ लागणार आहे कारण त्या स्क्रिप्स अतिशय छोट्या आहेत नाजूक आहेत त्यामुळे ते काळजीपूर्वक मोजावं लागणार आहे आणि हे सर्व मोजणी झाल्यानंतर म्हणजे रिझल्ट सीट आहे नऊ हजार वीस मधला तो आम्हाला भरून म्हणून डिक्लेअर करावा लागणार आहे ते होईपर्यंत कदाचित संध्याकाळचे सात वाजता सर मीडियाला किती कधीपर्यंत म्हणजे वेळ किती लागेल साधारण तुमच्याकडची एक मोजणी झाली की आकडेवारी कळायला असं काही कळलं नाही ऑथेंटिक मीडिया शेंटर आम्ही स्थापित केलेलं आहे कम्युनिकेशन शेंटरसुद्धा आम्ही स्थापन केलेलं आहे के मतदान केंद्राच्या परिसरामध्ये मतमोजणी केंद्रातली जी काही परिस्थिती आहे वस्तुस्थिती आहे ती मीडियापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचली जाणार आहे आकडेवारीच्या बाबतीमध्ये लिगली आम्हाला अनाऊन्स करायला काही नियमाचं बंधन आहे त्यामुळे आम आम्हाला ती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय आम्हाला ती आकडेवारी डिक्लेअर करता येणार नाही ऑफिसली आम्हाला देता येणार नाही परंतु त्या ठिकाणी आपण असणार आहे आपला जो नोडल अधिकारी असणार आहे नोडल अधिकारी तुम्हाला काहीतरी देऊन येणार ठिकाणी आल्यानंतर अधिकाऱ्यांसोबत आज आमची चर्चा झालेली आहे कमीत कमी रस्ता बंद करावा आणि सर्वसामान्य नागरिकांना त्रास होऊ नये याची आम्ही ते खबरदारी घेणार आहोत तरी सुद्धा एक प्राथमिक दृष्ट्या जर बघितलं तर जो भीड बायपास आहे या भीड बायपासून आहे त्या महाविभव चौकापासून तो दुसऱ्या बाजूला म्हणजे कमीत कमी आमच्या त्याच्यामध्ये होईल या पद्धतीनं महाविभव चौकापासून ते झालटा पॉईंट आहे त्या झालटा पॉईंटचं एक प्राथमिक आमचं हे झालेलं कि आहे किंवा या आरोप आपण बंद केला पाहिजे पण तरी सुद्धा उद्या पोलीस अधिकारी आणि आमचे अधिकारी दोन प्रत्यक्ष पाहणी करणार आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी अंतर कसं बंद ठेवता हो येईल आणि नागरिकांचा कुठल्याही प्रकारचं गैरसोय होणार नाही या आम्ही ते बंद करणार आहोत परंतु चार जून ला शक्यतो भीड बायपा असणार प्रवास करणे टाळावा विनंती शहरात पोलीस बंदोबस्त असणार आहे शहरामध्ये सुद्धा जसं जसं फेऱ्याचा निकाल बाहेर येईल निकालाचा अपेक्षित अनपेक्षित अनपेक्षितरित्या कसा निकाल येतो कोणाला माहिती नाही आहे त्या अनुषंगानं शहरामध्ये आणि शहराच्या परिसरामध्ये सुद्धा कुठले कायदा सुव्यवस्थेचा परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आम्ही पूर्ण ती खबरदारी घेतो आहोत वेगळा पोलीस बंदोबस्त आम्ही मागवलेला आहे कलम एकशे चौवेचाळीस जाहीर करून जमावबंदीचे आदेश आम्ही निर्मितीत केलेले आहेत एक्साईज ऑफिसच्या मार्फत आम्ही ड्रायव्हि डिक्लेअर केलेला आहे आणि संपूर्ण शहरावर वेगळ्या पोलीस अधिकारी आणि वेगळ्या पोलीस कर्मचाऱ्याचं वास त्याच्या ठिकाणी राहणार आहे आणि सर्व नागरिकांना सुद्धा या निमित्तानं मी आवाहन करतो की आपण सर्वांनी शांतता मार्गाने शांतता प्रिय मार्गाने प्रशासनाला सहकार्य करावं आणि शांततामय वातावरण म्हणाली